कुठल्या बाबाला मानायचे तर शाहू महाराजांना माना, कबीरांना माना. शिवाजी महाराज त्यांनी नेहमी गरिबांसाठी, रयतेसाठी त्यांनी राज्य केलं. त्यांच्या राज्यामध्ये सगळे लोक, सगळे जाती धर्माचे लोक सुखी होते. ठीक आहे. तोच वारसा फुल्यांनी घेतला, तोच वारसा बाबासाहेबांनी घेतला. त्याच वारशाच्या मागे अनेक संत कबीर आणि अनेक संतांनी हा वारसा पुढे चालवला. संतांचे संत कबीर ते म्हणतात, जत्रा में पत्रा बिठाया, तीरथ बनाया पानी, दुनिया भई दीवानी, पैसे की धुंधानी. ठीक आहे. तर देव देवळात राहत नाही. देव कुठे राहतो? माणसाच्या मनात राहतो. कुठे राहतो देव? कुठे राहतो? गाडगे महाराज म्हणतात, भुकेलेल्याला अन्न द्या, तहानलेल्याला पाणी द्या, उघड्या नांगऱ्याला वस्त्र द्या, गरीब मुलांच्या शिक्षणाची सोय करा. आमचे पत्रकार मित्र खूप मेहनतीने इथे फाउंडेशन चालवतात, गरीब मुलांसाठी खूप साऱ्या गोष्टी ते करतात. असंच त्यांनी कार्य केलं पाहिजे. त्यांचे सामाजिक कार्यकर्ते इथे बसलेले आहेत, त्यांनी सुद्धा हा ही परंपरा पुढे नेली पाहिजे आणि लोकांना जास्तीत जास्त शिकवलं पाहिजे. इथे प्रज्ञा फाउंडेशन आहे, बहुजन शक्ती आहे, या या छोट्याशा गल्लीमध्ये ते मोठंसं काम करतायत, तर त्याला आपण सपोर्ट केलं पाहिजे. सगळ्यात पहिला चमत्कार काय केला बाळांनो आपण? काय पेटवला आपण? दिवा पेटवला. काय पेटवला? दिवा पेटवला. जेव्हा सहा डिसेंबर झाला तेव्हा वामनदादा कर्डक म्हणाले, अस्ताला जाणाऱ्या सूर्याला असं वाटलं, मी अस्ताला गेल्यावर सर्वत्र अंधकार पसरेल, कोण हा अंधार दूर करेल? या प्रश्नाची साथ संपूर्ण आभाळभर पसरते, कुठेही एकही प्रतिसाद उमटत नाही. तेव्हा एक मिणमिणती मेणबत्ती ठिकाणी येते आणि पुढे येते आणि म्हणते की सूर्या इतका प्रकाश मी जगाला देऊ शकत नाही, परंतु प्रकाश आणि अंधार भेदरला जातो यावरचा लोकांचा विश्वास कायम ठेवण्यासाठी मी सतत तेवत राहीन, मी सतत तेवत राहीन, मी सतत तेवत राहीन. हे जे नगर पाहिलं मला खूप बरं वाटलं. हा, खूप माणसं, खूप गल्ल्या, खूप रिक्षा, खूप बायसिकल आणि या सगळ्या छोट्या गल्लीमध्ये हा कार्यक्रम होतोय. हा जो दिवा, ही जी पणती इथे प्रज्ञा फाउंडेशन लावलेली आहे, इथे जे सगळे कार्यकर्ता का, काम करतायत, सूर्याइतका प्रकाश बाबासाहेबांचे इतकं कार्य लोक करू शकत नाही, पण पणती एवढं जरी काम आपण सगळ्यांनी केलं तर मला असं वाटतं या समाजामध्ये परिवर्तन आणि नक्कीच प्रकाश पडेल. आणि म्हणून बाबासाहेब पुढे असं म्हणतात, आमच्या आया असं म्हणतात, तेव्हा ते बाबासाहेब संविधान लिहितात आणि मोठे होतात. मला एका आजीचं गाणं आठवतं, त्या गाण्याने मी या कार्यक्रमाचा समारोप करतो. ते आजीचं गाणं गाऊ का मी? आजी गाऊ का गाणं? आजी आमच्या शाळेत गेला नाही, त्या अडाणी बहादर आहेत, पण त्यांनी गाणं लिहिलं बाबासाहेबांवरती, ते गातो. त्यांनी जाती गात ओव्यावरती, हा आपलं काय म्हणतो, जात्यावरती गाणी गायलाय. ते मौखिक परंपरेतलं गाणं आहे, माझ्या आजीचं गाणं आहे, तिला लिहिता येत नाही पण तिने ते लिहिलं आहे. ती असं म्हणते, बाई घर घर दैवा जात या पाटाच्या पारी, याद मला आले ग बाई मन गेलं माहेरी, याद मला आले ग बाई मन गेलं माहेरी, सुट बुट कोट माझ्या बाई.
सुटा बुटा कोंड माझ्या कसं इसरू मी, कसं इसरू मी बाई बाबासाहेबाच देणं. बाई घर घर तैबा जात बाई पाट्याच्या पारी, याद मला आले ग बाई मन गेलं माहेरी. अरे अरे मुला तुला रडू काय असं येत, अरे अरे मुला तुला रडू काय असं येत, पाठी पुस्तक लेखणी वज दप्तराच होत, पाठी पुस्तक लेखणी वज दप्तराच होत. आणि माझी आजी म्हणते पुढे, शिका शिका मुला बॅरिस्टर व्हायले, शिका शिका मुला बॅरिस्टर व्हायले, बाबासाहेबा वाणी जातू कॉलेज शिकाले, बाबासाहेबा वाणी जातू कॉलेज शिकाले. बाई घर घर तैव जात या पाट्याच्या पारी, याद मले आले ग भाई मन गेलं माहेरी, याद मले आले ग भाई मन गेलं माहेरी. आणि म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हाच खरा मूळ मंत्र आहे. एवढं बोलून आजच्या शाहू महाराजांच्या जयंती निमित्त ते कार्यकर्त्यांनी मला बोलण्याची संधी दिली आणि खूप सारे कार्यकर्ते, महिला मंडळाच्या कार्यकर्त्या इथे उपस्थित झालेले आहेत. मी नवीन आहे, मुंबईतून आलेलो आहे, म्हणून काही कोणी कार्यकर्त्यांना ओळखत नाही, त्यामुळे आलेल्या कार्यकर्त्यांचं स्वागत आणि त्यांचा आभार कार्यकर्त्यांनी करावं असं मी तुम्हाला सांगतो. आणि कोणी कार्यक्रम आभार प्रदर्शन झाल्याशिवाय जायचं नाहीये. मी तुम्हाला अॅनाकोंडा दाखवणार आहे. काय दाखवणार आहे? पळायचं नाहीये, मी जादूने दाखवणार आहे. जी मुलं मधून पळून जाणार त्यांना दिसणार नाही. त्यामुळे आता जे आपल्याकडे पाहुणे आले, कुंभारे दादा आले, कुंभारे साहेब आले, हा, आणि पण खूप सारे कार्यकर्ते इथे उपस्थित झाले, त्यांचं आपण टाळ्या वाजवून काय करायचं, स्वागत करायचं जोराने. त्यासाठी सगळ्या म्हणजे बच्चे कंपनी लोकांना तिकडे बसायचं, ठीक आहे, लवकर. आणि जे बसणार त्यांनाच मी चॉकलेट देणार आहे, त्यांनाच मी अॅनाकोंडा दाखवणार आहे. ओके. आणि हा कार्यक्रम संपलेला नाही आहे, अजून कार्यक्रम बाकी आहे. तर साहेबांचा आभार आणि शब्द दोन शब्द नंतर मी पुढे त्यांना मुलांना अॅनाकोंडा दाखवणार आहे, नाही तर कार्यक्रमाची वाट बघतो. ओके ना,
हॅलो, धन्यवाद सर. जे आपण मार्गदर्शन केलं, जे व्याख्यान आपण दर्शवलं, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे अंबिकानगर विभागाचे नगरसेविका आदरणीय एकताताई भोईर यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. संस्थेच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे भूषण पाटील साहेब यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. तसेच आपल्या विभागातील ज्येष्ठ नेते आदरणीय ओबाळे साहेब यांचं देखील इथे आगमन झालेलं आहे. संस्थेच्या वतीने सर्वांचं हार्दिक स्वागत. तसेच आज आपण जो विज्ञान आणि चमत्कार छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्याच प्रकारे अजून एक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे दहावी आणि बारावी तसेच जे इंजिनियर, वकील जे विद्यार्थी पास झालेले आहेत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या दरम्यान त्यांचा देखील आपण संस्थेच्या वतीने सत्कार करणार आहेत. जस्ट नुकतेच आपल्या विभागातील आमची बहीण संध्या मोरे वकिली पास झाली, तिचा सत्कार आपल्या विभागातील नगरसेविका आदरणीय एकताताई भोईर यांच्या हस्ते होत आहे. संध्याताईला विनंती आहे की त्यांनी स्टेजच्या समोर यावे. हॅलो, आपल्या अंबिकानगर विभागाचं जे प्रतिनिधित्व करत आहेत आदरणीय एकताताई भोईर यांच्या हस्ते आपल्या विभागातील नुकतेच आता L L B pass out झालेले संध्याताई मोरे यांचं स्वागत, दीपाली राजू मोरे यांचं स्वागत नगरसेविका आदरणीय एकताताई भोईर करीत आहेत. दहावी आणि बारावी जे विद्यार्थी आहेत त्यांनी समोर यावे. नमो नम्रता ढोकणे, नम्रता ढोकणे इयत्ता दहावी नुकत्याच पास आउट झालेले आहेत, त्यांचा देखील सत्कार आदरणीय पाटील साहेब करतील.
संस्थेच्या माध्यमातून एक आपण नवीन उपक्रम केलेला आहे. जे आपण एक रोपटे देत आहेत ते रोपटे आपल्या घरासमोर लावा. त्याचप्रमाणे दहावी बारावी विद्यार्थी, हॅलो, प्रज्ञा गायकवाड यांचा सत्कार आदरणीय उबाळ साहेब करतील. हॅलो
कशाला बोलतो?
हॅलो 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 दहावी बारावीचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी स्टेजच्या मागे सोनवणे, प्रत्येक सोनवणे, आपल्या विभागातील नगरसेविका आदरणीय एकताताई भोईर यांना दुसऱ्याही कार्यक्रमाला जायचं आहे, त्यासाठी बहुजन शक्तीचे संस्थापक आदरणीय परेश कोटे साहेब यांना विनंती की त्यांचा सत्कार सावित सावित्रा सावित्राताई मंगरे ताईंचा सत्कार करतील. धन्यवाद ताई, आपले आभारी आहे. वेळात वेळ काढून तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी आले. त्याच प्रकारे बहुजन प्रज्ञा फाउंडेशनचे अध्यक्ष मगरे साहेब हे आपले भूषण पाटील साहेब यांचा सत्कार करतील.
भूषणजी पाटील साहेब यांचा सत्कार प्रज्ञा फाउंडेशन या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तुळशीरामजी मगरे साहेब हे शॉल आणि.